सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी त्यांनी त्या सगळ्या जे आहे जवळ आणण्याचं आणि विजयी प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे मी माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो ज्यांनी घरातला विरोध पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं काही वेळा शारीरिक का त्राससुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे परंतु तो सगळा सहन करून छगन भुजबळच्या पाठीमागे सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा एवढा लाचलगावने दाखवून दिलं की ते सुद्धा जातीयवादाला धारा नाही आणि ज्या फडणवीसांवर सतत आमचे एक मित्र जे आग ओखत होते भाजपला उड़ून पा काढून टाका पाडून टाका त्या फडणवीसांच्या विरुद्ध सतत शिवाय घालत होते आणि आज आपण पाहतो आहे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली महायुतीस आणि विशेषतः बी जे पी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात कधी एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या त्याहीपेक्षा जास्त जागा ज्या आहे बी जे पीला मिळाल्या हे आमच्या त्या मित्रांनी जे आम्हाला विरोध करतात त्यांनी लक्षात ठेवावं हो, की असा विरोध महाराष्ट्राची जनता चालू दे तिथे मुद्दा मिळायचा तिथे घोषणा द्यायचे फटाके लावायचे फाटो द्यायला लासल लावला पण एक माणूससुद्धा सभेतून हटला नाही आता इथेच जर यशस्वी झाले नाही तर महाराष्ट्रात कुठे यशस्वी होणार येऊन सुद्धा ठीक आहे पण आता तो प्रश्न संपलेला आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा माझी विनंती आहे या सगळ्या जातीयवादातून आपण बाहेर पडूया महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जनतेनं कौल दिलेला आहे महायुतीला आणि फडणवीस शिंदे अजितदादांना तर त्यांची त्यांना आपण जी साथ दिली त्याबद्दल धन्यवाद आणि माझी खात्री आहे की सर्व मंडळी जे आहे दिलेली वचनं जे आम्ही सगळे मिळून पूर्ण करणार आहोत आणि जे सांगितलं ते आम्ही निश्चितपणे करू एक पाऊलसुद्धा त्यातून मागे हटणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो एवढ्यामध्ये हो जरा की फॅक्टर चालणार का असे अनेक प्रश्न उपस्थित होते मात्र आता आपला विषय झालाय कोणता फॅक्टर चालला असं आपल्याला वाटतं इथे विकासाचाच फॅक्टर चालला आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व मागासवर्गीय जेवढे जे आहेत ओबीसी घटकांपासून दलित आदिवासी सगळ्यांपर्यंत सगळ्यांना एकजुटीने उत्तर दिलं आणि काही प्रमाणामध्ये जरूर मराठा समाजातले काही कार्यकर्ते त्यांनी सांगितलं की इथे जातीवाद कृपया आणू नका कारण ह्याच येवल्यामध्ये एकदा कांदडे म्हणून आमदार झालेले आहे जनार्दन पाटील म्हणून आमदार झाले ते अतिशय लहान समाजाचे गवळी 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 म्हणून आमदार झालेले हुरुभाऊ गवळे गवळी दहा घरं नाहीत त्यांनासुद्धा एवल्यानं ना दाचलगौडा निवडून दिलेला आहे त्याच्यामुळे असा प्रयत्न जो आहे जे कोणी करीत असतील त्याने ते प्रयत्न थांबवावे एक दुटीने जे आहे विकासाची कासधारा एवल्याच्या निमित्तानं ने, ने, ने काय नेमका मेसेज संपूर्ण महाराष्ट्राला गेलेला आहे असं तुम्हाला वाटतं येवल्याच्या निमित्तानं कोणी कितीही आला जातीवादीचा वेश तरी तरीसुद्धा हा छत्रपतींचा महात्मा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र ते सहन करीत नाही आणि या जातीवादीला फेकून देतात देश आता पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राने आपलं पुरोग हो जे आहे आय एन डी न्यूज मराठी फक्त देशभक्ती लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा